तर नमस्कार भावांनो, रात्रीचा 1 वाजलाय आणि मी एवढ्या रात्रीच्या सामसूम बाहेरनं निघालोय माझ्या जीवाभावाच्या मित्राला आणायला. कोल्हापूरून खास मला इथे भेटायला आला बघा.
हम मालूम है तेरे बाप को मत सिखा, चल.
तर लांबून मला भेटायला येणं म्हणजे शेवटच की हो. तोवर स्टेशनला जाता आता गाडीच्या आडवी आली मोठी गोणस. थोडा वेळ त्याला पाहिलं, जाऊन दिलं आणि मग निघालो स्टेशनच्या रोडला परत. ती पोहोचलो बघा स्टेशनला. स्टेशनला पोहोचलोय तर बघतोय तर ही येड जवळ चिच्च खात बसले. मला घे पण म्हटलं नाही. थोडा वेळ जरा त्यांच्यावर बसलो आणि परत निघालो बघा 2 मिनिटात घरी. घरी जाताना एवढी थंडी वाजत होती की काय बोलूच नका. तर पुढे जाता आता दिसली ट्रॅफिकवाली. त्या दोघांना म्हणलं इथंच थांबा तुम्ही, मी एकटा जातो पुढं आणि तुम्ही मागणं चाललं. त्या पुढे या म्हणलं तरी स्वतःच व्हिडिओ काढत बसले.
बड़ा हरामी हो बेटा.
पण असू दे, कसा पण झाला तर भाव आहे माझा हा. तेवढीच थोड्या वेळ मज्जा केली आणि निघालो परत घराकडे. तर 5-10 मिनिटं पोचलो घरी बघा. पोचल्या पोचल्या पहिल्यांदा आपल्या भावांना चपात्या टाकल्या. भाऊ नाहीत आपले, झेड प्लस सिक्युरिटी आपली.
समझ रहे हो, समझ रहे हो आप?
भाऊ पण प्रवासानं कटाळा होता, तर भाऊ म्हणला मी जातो घरी. भावाला म्हणलं जाता आता डायलॉग बोलूया तेवढंच आणि जाऊया.
शेवट रे.
शेवट. आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर नक्की करा.